नमस्कार सर्वांना. कधीही कोणाला गिफ्टमध्ये कात्री देऊ नका, नाते खराब होते. दोन, कधीही कोणाला गिफ्टमध्ये घड्याळ देऊ नका, तुमची प्रगती थांबते. तीन, मुलगी सासरी जाताना कधीही मुलीला लोणचे देऊ नका, असे केल्यास मुलीला सासरमध्ये काही ना काही त्रास चालू असतात. चार, घरामध्ये कधीही महाभारत युद्धाचा फोटो लावू नका. पाच, बेडरूममध्ये कधीही बेडसमोर आरसा नसावा, असल्यास झाकून ठेवावा. सहा, बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो असावा, इतर देवतांचे फोटो नसावे. सात, कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून गणपती देऊ नये. आठ, कधीही कोणाची वापरलेली चप्पल वापरू नये, असे केल्यास नशीब बिघडते. नऊ, थुका लावून कधीही पैसे मोजू नये. दहा, कधीही एका ताटात तीन पोळ्या एकदाच वाढून घेऊ नये. अकरा, स्वयंपाक करताना सर्वात पहिले भात करू नये, दुसऱ्या पदार्थाने सुरुवात करावी. बारा, घरामध्ये कधीही बिघडलेले घड्याळ ठेवू नये, कारण की असे म्हणतात की घरात बिघडलेली घडी ठेवल्यास घरातील व्यक्तीची प्रगती होत नाही. तेरा, घरामध्ये कधीही भंगार साठवून ठेवू नये, नाहीतर नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. चौदा, जेवण करताना कधीही बेडवर बसून जेवण करू नये. पंधरा, घरामध्ये फॅमिलीचे फोटो लावायचे असेल पूर्व किंवा दक्षिण भिंतीवर लावायला पाहिजे, म्हणजे त्यांचे फोटोचे तोंड उत्तर किंवा पश्चिमेकडे होईल. सोळा, संध्याकाळी कोणाला म्हणजे शेजाऱ्याला मीठ, पीठ, हळद देऊ नये. सतरा, विवाहित महिलांनी आपले मंगळसूत्र व सिंदूर कोणासोबत शेअर करू नये. अठरा, झाडूला कधीही लात मारू नये आणि झाडू कधीही उभा ठेवू नये. असे केल्यास माता लक्ष्मी नाराज होते, कारण झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. एकोणीस, फ्रीजवर कधीही औषधी ठेवू नये, त्या औषधीचा असर होत नाही. वीस, झोपताना जवळ मोबाईल ठेवू नये, कारण की मोबाईलमधून निघणारे रेडिएशन आपल्या शरीरासाठी खूप घातक असते. एकवीस, जास्त प्रमाणात एअरफोन वापरल्यास बहिरेपणा येऊ शकतो. बावीस, घरामध्ये झाडू ठेवताना लपून ठेवावा, बाहेरच्या व्यक्तीला दिसू देऊ नये. तेवीस, घरामध्ये खूप महत्त्वाची कागदपत्रे आहेत, ती पिवळी पडू नये यासाठी काळ्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावी. चोवीस, मिक्सरच्या डब्याची धार कमी झाली असेल तर त्यामध्ये मीठ टाकून मिक्सरचा डब्बा फिरवावा. पंचवीस, कोणत्याही स्टीलच्या भांड्यावरती स्टिकर काढायचे असल्यास गॅसवर ती जिथे स्टिकर आहे त्या भागाजवळ गरम करावे, स्टिकर आपोआप निघेल. सव्वीस, कधीही उंबरठ्यावर बसून जेवण करू नये. सत्तावीस, बेडवर बसून कधीही पैसे मोजू नये. अठ्ठावीस, मंगळवारी कोणालाही उधार पैसे देऊ नये, लवकर परत येत नाही. एकोणतीस, प्लास्टिकच्या डब्यामध्ये कधीही मीठ ठेवू नये, त्याऐवजी स्टील किंवा काचेच्या भरणीमध्ये ठेवावे. तीस, शिवपुराणानुसार सोने आणि चांदीचे दागिने एका डब्यामध्ये चुकूनही ठेवू नये. एकतीस, मिरची आणि लिंबू एकत्र कधीही घरात आणू नये. बत्तीस, दुसऱ्याने वापरलेले कपडे वापरू नये. तेहतीस, घराच्या मुख्य डोअरवर कधीही गणपतीचा फोटो लावू नये. चौतीस, जेवण करताना आसनावर बसूनच जेवण करावे. पस्तीस, घरातील घडी ही पूर्व किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरच लावावी. छत्तीस, घरासमोर कधीही चपला पसरून ठेवू नये.
सदोतीस, संध्याकाळी कोणालाही मीठ देऊ नका, कारण की माता लक्ष्मी ही समुद्रातूनच निघालेली आहे. अडोतीस, संध्याकाळी कोणत्याही प्रकारचे पैशाचे व्यवहार टाळा. संध्याकाळी ही माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ आहे, यामुळे या वे या वेळेस कोणालाही उधार पैसे देऊ नये. एकोणचाळीस, धारदार वस्तू जसे की चाकू, कात्री कोणाला दान करू नका, यामुळे घरात तणाव निर्माण होतो. चाळीस, वापरलेले तेल कोणालाही दान केल्यास अशुभ फळाची प्राप्ती होते. एक्केचाळीस, घरातील व्यक्ती जेव्हा बाहेर जात असेल तर ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर कधीही फरशी पुसू नये. बेचाळीस, ईशान्य कोपऱ्यामध्ये कधीही जड वस्तू ठेवू नये, कारण की ईशान्य कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुषाचे धोके असते, त्यामुळे जड वस्तू ठेवू नये. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.